सर्व ग्रामस्थांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत, कारण आजच्या या महत्त्वाच्या कीर्तनाची सेवा तुम्ही माझ्याकडे दिली, ते माझं भाग्य आहे. सर्व टाळकरी वृंदांच्या चरणी साष्टांग धन्यवाद, सर्व ग्रामस्थांच्या चरणी साष्टांग धन्यवाद प्रणिपात. आणि म्हणून अचानक माझं इथे येणं घडलं, पण ते काही नवल नाही आहे, ते काही नवल नाही आहे. मी तुमच्या घरचाच महाराज आहे आणि मला वैकुंठवासी आमचे पिताश्री बाबांनी एक वाक्य सांगितलेलं आहे, एखाद्या वेळेला तुमची तारीख घेतली नसली, त्या गावात जर महाराज गैरहजर असला आणि तुम्ही जर रिकामे असले तर आढ्या ओढ्या करायच्या नाही, पटकन निघालं म्हणायचं. काय काय म्हणायचं? मी काय म्हणतो तुम्हाला, गाडी चालू केली म्हणलं, तुम्ही फोन ठेवण्याच्या अगोदर मी सेल्फ मारून 10 फूट गाडी पुढे घेतली होती आणि मग फोन ठेवला. ही आमच्या वडिलांनी दिलेली शिकवण आहे, कारण त्यांनी आयुष्यभर परमार्थ निष्ठेने केला. ज्या महात्म्याने आयुष्यभर नारळ सुद्धा घेतलं नाही, तुम्हालाही कल्पना आहे. इथे बाबांचे खूप कीर्तन झाले. ज्या महात्म्याने आयुष्यभर नारळ घेतलं नाही, आम्हाला तुम्ही जर 5000 दिले आणि वरचे 100 दिले नाही, काय म्हणतो या 100 रुपये करता आमची मनस्थिती खराब होते. शेवटचं उदाहरण सांगतो, जवळपास जर कीर्तन असेल तर बाबांनी बैलगाडी नेली आणि नुसती नेली नाही, आमच्या शेतातली पेंढी त्या गाडीत टाकली आणि मग कीर्तनाला गेली. म्हणजे ज्या गावात कीर्तन करायचे त्या गावातल्या लोकांना मंदिरापाशी चारा सुद्धा आणायची भानगड नको, एवढा परमार्थ ज्या महात्म्याने केला आणि त्या महात्म्याच्या वंशात आमच्यासारख्या अज्ञानी माणसाला जन्म घ्यावा लागला, हे आमचं पुण्य आहे. आणि मग ते मला लगेच आठवलं, फोन आल्याबरोबर जिजा मला बाबांची आठवण झाली, आपल्याला बाबांनी काय सांगितलेलं आहे, रिकामा आहे, आपण गेलंच पाहिजे. म्हणून इथे येणं घडलं, तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन घडलं, गोड असा उत्सव आपण साजरे करता. सर्वांना धन्यवाद देतो. ज्यांनी 7 दिवस अन्नदान केलं असेल त्यांनाही धन्यवाद, ज्यांनी वर्गणी दिली त्यांनाही धन्यवाद, ज्यांनी चटया टाकल्या त्यांना धन्यवाद, ज्यांनी हरिपाठ केला, कोणी कीर्तन केलं, कोणी कीर्तनाची सेवा केली, कोणी स्वयंपाकाची सेवा केली, कोणी भांडी घासायची सेवा केली आणि आमच्या बालूकाकाने थेट प्रसारण करण्याची सेवा केली. आपला कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसतोय, त्यांच्याकरता एका टाळ्या वाजवा. युग बदललेलं आहे, बदललेल्या युगामध्ये युगासारखं राहिलं पाहिजे. सप्ताह तुम्ही किती मोठा केला आणि तो जर लोकांनी पाहिला नाही, काम कमी करा पण जाहिरात करता आली पाहिजे. काम कमी करा पण जाहिरात करता आली पाहिजे. ज्याची जाहिरात तो माणूस मोठा. तसं आपल्या सप्ताहाची गेली अनेक दिवसापासून जाहिरात करणारे आमचे परममित्र आमचे बालू काका यांनी गोड असं प्रसार माध्यम गेली 7 दिवस या ठिकाणी वापरलं आणि आजही आज हौसच आहे, आज हौशीचाच महाराज आहे. कारण मी माझं याच्यात भाग्य समजतो, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर अत्यंत प्रेमाने आपण गेल्या गेल्या माणसाच्या चेहऱ्यावर हसू दिसतं, याच्यापेक्षा जीवनातली श्रीमंती कोणतीच नाही.
तुम्ही गेल्यानंतर आनंद झाला पाहिजे. तुम्ही जिथे जाता तिथे आनंद झाला पाहिजे. नाही तर कधी कधी विठ्ठल बाबा त्या कीर्तन करायचं पखवाजाचं जमत नाही, पखवाजाचं टाळ करायचं जमत नाही. मला प्रश्न असा पडतो, 2 तास जर त्या महाराजाला या कलाकार मंडळीसोबत आणि साऊंड सिस्टीम वाल्यासोबत जर जमून घेता येत नाही, ते घरी कसं करत असेल? याचं घरी काय होत असेल आणि घरचे याच्याबरोबर कसे राहत असतील? पंचायत की नाही? विचार करायची गोष्ट आहे. अरे 2 तास तुम्हाला खेळीमेळी वातावरणात राहता येत नाही. प्रसन्न वातावरणात राहिलं पाहिजे, खेळीमेळी वातावरणात राहिलं पाहिजे. कधी आवाज कमी होईल, कधी शिट्टी वाजेल, कधी पखवाज बिघडेल, कधी टाळ करायचं प्रमाण चुकेल, काय होतं त्याने? काय होत नाही त्याने? वयाचंच प्रमाण आहे ते, चुकलं तर घेऊ नको तू. इतकं राग राग काय कारण आहे? काहीच कारण नाही. सोपं काम आहे सगळं, पण माणसं सोपं सोडून देतं, नाव घरात जातं. झालं माझं कीर्तन, मी आता कंबर सोडून देतो म्हणून हे चालू सांगणं. हा. आणि म्हणून अत्यंत प्रेमाने जीवन जगा. खरा तो एकची धर्म
एकचे धर्म जगाला प्रेम अर्पावे,
ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा
प्रेम की गंगा बहाते चलो.
सगळ्या जगाला प्रेम द्या, प्रसन्न झाला नाही पाहिजे असं आनंदाने जीवन जगा. थोडे दिवस आपल्याला जगायचे आहे, प्रसन्न चित्ताने जीवन जगा, आनंदाने जीवन जगा आणि प्रत्येक प्रेम द्या, हेवे देवे सोडून द्या. आणि जाता जाता एक वाक्य सांगतो, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांना सांभाळा, गोमातेची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, ज्येष्ठ माणसाचा आदर करा. तो खरी भक्ती ती आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, अरे येड्या, दगडाचा देव आहे, त्या दगडाच्या देवाला दगडात पाहण्यापेक्षा चालत्या बोलत्या देवाला पाहायचं शिका. ज्या दिवशी तुम्ही चालत्या बोलत्या देवाला पाहायचं शिकाल त्या दिवशी तुमच्या संसारात कधीच काही कमी पडणार नाही, कारण हे चालणारे देव तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.